आपण केवळ पैशांच्या मागे लागलो तर ही मुलं कुठे जातील, ती हाताला सुद्धा लागणार नाहीत आपल्या. पैसा मिळेल पण तुमची मुलं तुमची राहणार नाही. त्यामुळे पैसा कमी मिळाला तरी चालेल, पण ही पिढी घडली पाहिजे. मी एक उदाहरण सांगतो, सुदैवाने ते आयवळे कुटुंबाचंच उदाहरण आहे. एक माझे काका, म्हणजे नात्याने चुलते लागतात, त्यांचं गाव आहे शिंदेवाडी, बाबा सो Govind आयवळे. तर ते ग्रॅज्युएट झाले, अक्षरशः चाकरी राहून ग्रॅज्युएट झाले. चाकरी राहणं माहिती आहे तुम्हाला, कुणाच्या तरी घरामध्ये सालगडी असतात तसं. आणि ते ग्रॅज्युएट झाले, BA झाले, मुंबईला गेले. त्यांना सुदैवाने कोर्टामध्ये नोकरी मिळाली क्लार्कची. आणि त्यावेळेला काहीतरी पगार असेल. तर एक मनुष्य आला आणि म्हणाला की माझी केस जरा लवकर लागली पाहिजे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला मी असं टेबला घालून त्याने 5 रुपये त्या काळात दिले. तर ह्याने काही घेतले नाही. तर बाकी जयकार करण्यापुरतं मर्यादित आपण न ठेवता त्यांनी कार्य काय केले त्यातलं एक किंचित तरी आपल्याला करता आलं तरी आपण धन्यता मानू शकतो. तेवढं काही जमणार नाही, पण थोडासा प्रयत्न. बऱ्याच वक्त्यांनी छान भाषणं केली, बोलण्यासारखे खूप विषय असतात आणि बोलण्याच्या ओघामध्ये इकडे तिकडे होऊ शकतं, त्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. पण एक लक्षात ठेवा की आज आपण ह्या विद्यार्थ्यांसाठी जी काही गुंतवणूक करू, इन्व्हेस्टमेंट, ती आपल्या भविष्याच्या आपल्या कुटुंबासाठी उपयोगी ठरेल. आज आपण एक म्हण ऐकत असतो की गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली. तसं नाही आहे ना हे. ह्या बालकांना, ह्या मुलांना रोपासारखं जपावं लागतं. त्यांना चांगलं काय आणि वाईट काय यातला फरक कळत नाही, तो आपण सांगायचा असतो. आपण केवळ पैशांच्या मागे लागलो तर ही मुलं कुठे जातील, ती हाताला सुद्धा लागणार नाहीत आपल्या. पैसा मिळेल.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. बेसिक ग्रामीण क्लास हा 14 तारखेपासून सुरू झाला. आम्हाला खूप चांगलं वाटलं. सुनील आयवळे सर चांगले शिकवतात आणि गावकऱ्यांनी वर्षांनी हा क्लास ठेवावा अशी गावात दरवर्षी अशी असा क्लास ठेवावा.
दरवर्षी असा क्लास.